उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही ठाकरे बंधूंचा मुंबई येथे विजयी मेळावा पाच जुलै रोजी आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याला राज्यभरातून अनेक शिवसैनिक, मनसैनिक मेळावा साक्षीदार ठरणार आहे. मेळाव्याला हजर राहण्यासाठी अमरावती शहरातून शेकडो कार्यकर्ते शुक्रवारी मुंबईच्या दिशेने रवाना झाले. अमरावतीत विश्रामगृह परिसरात कार्यकर्ते एकवटले असून ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यात दाखल होण्यासाठी अमरावतीतून शिवसैनिक आणि मनसैनिक रवाना झाले. तीस ते चाळीस राज ठाकरे यांचे मनसे पदाधिकारी कार्यकर्ते सह उद्धव ठाकरे शिवसेनेचे तीस कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाले आहेत.
आज आम्ही अ, संध्याकाळी अंबा एक्सप्रेसने काही लोक काही लोक समृद्धी महामार्गाने दुपारी तीन ते चारच्या सुमारास निघतील, काही लोक अंबा एक्सप्रेसने जातील. आणि हा नुसतं अमरावती शहराचा, जिल्ह्याचा विषय नाही, तर पूर्ण महाराष्ट्रातून त्या मेळाव्याला, विजयी मेळाव्याला सर्व शिवसैनिक येणार आहे. आणि हा आनंदाचा क्षण आहे की दोन्ही ठाकरे आजपर्यंत जे कधी वीस वर्षात एकत्र आले नाही, आज ते एका मराठीच्या मुद्द्यावर हे एकत्र येत आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण त्यांच्याही स्वागतासाठी आणि मराठीच्या स्वागतासाठी आम्ही सर्वजण एकजुटीनं ताकदीने इथून जाणार आहोत.
मराठीचा मुद्दा सन्माननीय साहेबांनी जो रेटून लावला होता, त्या मराठीच्या मुद्द्याला सगळ्यांनी प्रतिसाद देऊन पाठिंबा दिला. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ठाकरे बंधूंनी, उद्धव साहेबांनी पाठिंबा देऊन हे केला व तो जी आर या शासनाला रद्द करावा लागला, कारण की पाच तारखेला जो विराट मोर्चा निघणार होता, ह्या विराट मोर्चाचे विराट मोर्चाला ते विराम करण्यासाठी भारतीय जनता पार्टी असो किंवा राज्य शासनातलं जे सरकार आहे त्यांनी हा जी आर रद्द करून तो पूर्णपणे हे केला. हा मराठी माणसाचा खूप मोठा विजय झाला आणि या मराठी माणसाचा विजयचा जल्लोष उद्या साजरा करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र सैनिक मुंबईला रवाना होत आहे व सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आम्ही मुंबईला रवाना होत आहे.